थोड्याच दिवसांनी फराळ हा तुमचा सकाळचा आणि संध्याकाळचा नाश्ता असणार आहे.
काहींच्या घरी फराळ बनवून झालेही असतील.
खमंग कुरकुरीत chakli
आणि तुपातल्या गोड बेसनाच्या लाडवावर ताव मारणारे आपण सगळेच.
पण हे चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ
नेमके आपल्या चालीरीतींमध्ये आले तरी कसे हो?
काही माहितीये का? नाही?
आम्ही सांगतो ना.
आज आपण जाणून घेणार आहोत
गोल चकल्या,
अर्धचंद्र karanji,
गोड तिखट shankarpali,
चविष्ट अनारसे,
रवा बेसनांचे लाडू
आणि तिखट गोड असा chivda.
या सगळ्यांचं उगमस्थान कोणतं?
आपल्या मराठी परंपरेमध्ये त्याचं आगमन कसं झालं
आणि त्यात आपण मराठी ट्विस्ट कसा आणला?
चला पाहूया.
नमस्कार, मी इंद्रायणी. मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळी येऊन ठेपली की लहान मुलांना दिवाळीचे कपडे, दिवाळी शॉपिंग सगळंच असतं. कामावर जाणाऱ्यांना दिवाळी बोनस आणि आपल्या लाडक्या आईला फराळाचे वेध लागतात. हा आता फराळ म्हटला की जिभेवर चकलीची चव तर रेंगाळतेच. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची आवडती कुरकुरीत खमंग chakli. चकलीचं मूळ प्राचीन इतिहासात सापडतं. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये सस्कुली नावाचा एक पदार्थ सापडतो. तांदळाच्या पिठात तीळ आणि मसाले घालून साच्यातून फिरवून बनवायचं आणि तुपात किंवा तेलात तळायचं. सस्कुली म्हणजे संस्कृतमध्ये कानाच्या आकाराचा पदार्थ. हीच चकलीची पहिली ओळख. इसवी सन 1509च्या सुमारास सूपशास्त्र या पाककृती ग्रंथात चकलीसारखीच एक रेसिपी आढळते. तांदूळ, चणा डाळ आणि उडद डाळ या पिठांचं मिश्रण वापरून हळूहळू ती रेसिपी बदलत गेली आणि भाजणीची संकल्पना आली. चकलीलाही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. महाराष्ट्रात भाजणी करून बनवली जाते ती chakli. उडद डाळ आणि तांदूळाच्या पिठात थोडं नारळ, जिरं घालून कर्नाटकात चक्कुली केली जाते. तर गुजरातमध्ये स्थानिक धान्य आणि मसाले वापरून थोडी हलकी पण कुरकुरीत अशी चकरी बनते. चहासोबत कुरकुरीत chakli खाण्याची मजा तर काही औरच आहे. पुदिना आणि शेजवान चटणीसोबत खाल्ली जाणारी chakli म्हणजे चखना आहे की नाही गंमत? तुम्हाला कोणती chakli आवडते? कॉमेंट करून नक्की सांगा.
दिवाळीच्या फराळात सगळ्यात आधी संपणारा पदार्थ म्हणजे chakli आणि त्या लगोलग नंबर येतो शंकरपाळ्यांचा. लहान आकाराचे, एका बाजूने चौरस आणि दुसऱ्या बाजूने हिऱ्याच्या आकाराचे भासणारे शंकरपाळीचे उगमस्थान अजून कुठे सांगण्यात नाही आलंय. काहींच्या मते पर्शियन शब्द शेकरपरेहामधून अपभ्रंश होऊन कदाचित हा शब्द आला असावा. दोन प्रकारात मोडणारी कुरकुरीत शंकरपाळी, एक म्हणजे तिखट आणि एक गोड. चहासोबत आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ. महाराष्ट्रात ही शंकरपाळी नावाने ओळखली जाते, तर गुजरातमध्ये शकरपारा, कर्नाटकमध्ये मुरली आणि उत्तर भारतात म्हणतात खुर्मा. आणखी एक गोष्ट, हा दिवाळी स्पेशल पदार्थ महाराष्ट्र आणि भारताव्यतिरिक्त फिजी, मॉरिशियस, लंडन, कॅनडा जिथे जिथे आपले बांधव आहेत ना, तिथे तिथे शंकरपाळी बनवली जाते. तुम्हाला कोणती शंकरपाळी आवडते, गोड की तिखट? कमेंट करून नक्की सांगा.
मूतखडा नकोसा झालाय? सर्जरीची भीती वाटतेय? अहो, आता चिंता सोडा. किडनी स्टोनसाठी नैसर्गिक रामबाण उपाय डिसोकॅल, 1 लाखांहून अधिक रुग्णांचे विश्वासार्ह औषध. फक्त टॅब्लेट्स आणि औषधांनी किडनी स्टोन पळवून लावा. ॲमेझॉन, disocal.in आणि फ्लिपकार्टवर सहज उपलब्ध.
फराळ बनवण्यापेक्षा खाण्यामध्ये कल असणारे आपण समस्त मानव. दिवाळीचा फराळ आणि त्यात karanji नसेल असं कसं? अर्धचंद्र असणारी खुसखुशीत सोनेरी रंगाची चविष्ट, एका करंजीवर थांबेल असा क्वचितच कोणी असेल. प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये कर्णिका नावाचा पदार्थ उल्लेखला गेलाय. सुकामेवा आणि मधाच्या सारणाने भरलेली ती पहिली karanji असावी. असंही सांगितलं जातं की मौर्यकालीन शिल्पांमध्येही अशा अर्धचंद्राकृती गोड पदार्थांचे चित्रण दिसतं. कालानुसार या गोड पदार्थांनी अनेक रूपं घेतली. महाराष्ट्रात ती झाली karanji. नारळ, गूळ आणि सुकामेवाच्या सारणाने भरलेली. उत्तर भारतात ती ओळखली जाते गुजिया म्हणून, तर कर्नाटकमध्ये कज्जिकाय आणि गोव्यात नेवरी. तुमच्याकडे कशा प्रकारे karanji केली जाते आणि तुमच्या आवडीचा फराळ कोणता, कमेंट करून नक्की सांगा.
दिवाळीचा फराळ आणि लाडू नसतील असं होईल कधी? अहो, त्या गोल गोल आकारात स्वर्ग सुखाचा मिलाफ होऊन आपणही गोल गोल होऊन वजन वाढवून घेतो, बरोबर ना? हा, आता रव्याचा लाडू असो किंवा बेसनाचा, कढईत परततानाचा घराघरात या गोड लाडवांचा सुगंध दरवळतो. लाडू हा शब्द संस्कृत लड्डूक मधून आलाय. लड्डूक म्हणजे गोल गोड असा पदार्थ ज्याला आकार दिला जातो प्रेमाने. प्राचीन वैद्यकीय ग्रंथ सुश्रुत संहितामध्ये लाडूंचा उल्लेख औषधी गोळ्यांसारखा सापडतो. गूळ, तीळ आणि शेंगदाणे मधात घोळवून केलेले ते लाडू आरोग्यासाठी वापरले जायचे. पुढे लोकोपकारा 11व्या शतकातला पाकग्रंथ, यामध्ये प्रथमच गोड लाडूंची पाककृती आढळते. तांदळाच्या शेवया, तूप आणि साखरेच्या पाकात मुरवून बनवलेले ते लाडू नंतर भारतभर वेगवेगळ्या रूपात प्रसिद्ध झाले. म्हणजे बेसन, रवा, नारळ, बोंड्या, डाळ अशा असंख्य प्रकारात.
त्यातला मराठी ट्विस्ट असलेले रव्याचे लाडू म्हणजे सुगंधी पांढरा शुभ्र, तर बेसनाचे लाडू म्हणजे तुपाचा, गोडीचा आणि ताकदीचा राजा. आयुर्वेदानुसार बेसनात प्रोटीन असतं, म्हणून पूर्वी आजी पणजी म्हणायचे ना,
दिवाळीला बेसनाचा रव्याचा लाडू थंडीत शरीराला बळ देतो आणि टुणटुणीत करतो.
<laughs> गमतीचा भाग, पण काही ठिकाणी या लाडवात सुकामेवा, खोबरे किंवा जायफळ आणि इलायची घालून फेस्टिवल स्पेशल टच दिला जातो. छान तुपात बनलेले हे पौष्टिक आणि चविष्ट लाडू. तुम्हाला कोणते लाडू आवडतात? कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
दिवाळी म्हटलं की गोड पदार्थांची रेलचेलच, पण त्यात अनारसे हा असा एक पदार्थ आहे जो बनवायला जितका अवघड आहे ना तितकाच खायला मजेशीर आणि मला पण आवडतो. दिवाळीत खास करून बनवल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी एक लोकप्रिय पदार्थ. भिजवलेल्या तांदळाचं पीठ, गूळ, थोडंसं दूध आणि खसखस एवढ्या साध्या गोष्टींमधून तयार होतो हा महाराष्ट्रीयन गोडवा. पण तुम्हाला माहिती आहे, अनारसे फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर बिहार, उत्तर प्रदेश इथे सुद्धा लोकप्रिय आहे. काही संशोधनानुसार त्याचं मूळ उत्तर भारतामध्ये असल्याचं मानलं जातं, पण महाराष्ट्रात मात्र दिवाळीत त्यांना खरा आणि खास असा मान आहे. त्या दरवळणाऱ्या सुगंधाने, चवीने मन अगदीच तृप्त होतं. कष्ट अमाप असले तरी फलस्वरूपी मिळणारे हे अनारसे स्वर्गप्राप्तीचं सुख देतात. काय मग तुम्हाला आवडतात की नाही अनारसे? कमेंट करून नक्की सांगा.
दिवाळी या पदार्थाशिवाय अपुरीच आहे. chakli आणि shankarpali संपली की फराळ प्रेमींना आठवतो chivda. तिखट गोड अशा चवीने मनात संतुष्ट भावना निर्माण होते. चिवड्याचं मूळ प्राचीन भारतात अव्वल म्हणजेच तांदळापासून बनवलेल्या स्नॅक्समध्ये आहे. महाराष्ट्रात त्याला chivda म्हणून नवं रूप मिळालं. तेलात परतलेले पोहे, शेंगदाणे, काजू, खोबरे, कढीपत्ता आणि थोडं गोड खाणाऱ्यांसाठी साखरेचा हलकासा टच आणि बस, तयार आहे दिवाळी स्पेशल chivda. एकदा तो बनवून रेडी टू ईट झाला की आधी तो बंद डब्यात जातो आणि जवळपास 4-5 दिवसांनी बाहेर येतो आणि लगेच संपतो. तुमच्या घरी पण असंच होतं का? तुम्हाला कोणता chivda आवडतो? तुमच्याकडे chivda बनवण्याची उत्तम रेसिपी कोणती? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सोनपावली आली दिवाळी हेच आपल्या भारतीय संस्कृतीचं खरं वैभव आहे. सणासुदीच्या निमित्ताने सगळे नातेवाईक एकत्र येतात, फराळाचा आस्वाद घेतात, आनंद आणि जल्लोष साजरा करतात. या सणांमागे खरी एकजुटता आणि आपलेपणा लपलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा दिवाळी स्पेशल व्हिडिओ? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. दिवाळीच्या या सुवर्ण समयी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होवो. भरपूर फराळ खा आणि दिवाळी साजरी करा. शुभ दीपावली. जय हिंद, जय महाराष्ट्र.